नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या एकतीस ऑक्टोबरच्या भागात म्हणजेच शुक्रवारच्या भागात एक दैवी चमत्कार घडला आहे. कृष्णाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस उजाडला आहे आणि फक्त त्यासाठी काही तास उरले आहेत. कृष्णा त्या चोरबाईपर्यंत कशी पोचणार? देवी आईशिवाय तिला कुणीही मदत करू शकणार नसतं, पण शेवटी देवी आईच तिच्या मदतीला धावून येते. चक्क देवी आईच्या रूपात एक मुलगी समोर आली आणि तिने चक्क खूप मोठा पुरावा दिला. आणि हा चमत्कार घडला तरी कसा? नेमका कोणता पुरावा कृष्णाच्या हाती लागला? बाळजाबाई आता पुढे काय करेल हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळ झालेली असते. कृष्णाला जाग येते. तिला प्रश्न पडलेला असतो, मी तर काल रात्री अंगणात झोपले होते, मग मी सोफ्यावर कशी काय आले? तेवढ्यात ना दुष्यंतलाही उठवते. दुष्यंतला खूप राग आलेला असतो. तो म्हणत असतो की अगं तुझा प्रॉब्लेम काय आहे? तू रोज का मला पहाटे उठवतेस? कृष्णा म्हणत असते की अहो नाही, म्हणजे रातच्याला त्या माणसाने तुमच्यासोबत मारामारी केली होती नव्ह, तुमच्या डोक्याला मारलं बी होतं आणि अचानक तुम्ही इथे मला बसलेले दिसलासा म्हणून मी मग ओरडलो. आता दुष्यंत उठतो आणि म्हणतो that's it's okay, मला काही एवढं लागलं नव्हतं. ॲक्च्युली तू माझ्यासाठी त्या गुंडांसोबत मारामारी केलीस आणि माझ्यासोबत थांबली म्हणून मग सो त्या उपकारांची परतफेड करण्यासाठी म्हणून मी रात्री तुझ्यासाठी इथे थांबलो आणि मग तुझ्या उठण्याची व्यवस्थित वाट बघितली. त्यावर कृष्णा म्हणते की अच्छा, उपकारांची परतफेड होय, म्हणजेच याचाच अर्थ तुम्हाला माझी बी काळजी वाटतीये, बरोबर नव्ह? दुष्यंत म्हणत असतो की गप ग, मला तुझी काळजी वगैरे काहीही वाटत नाही, उगाच तोंडाला जे येईल ते बडबडू नकोस, समजलं ना? त्यावर कृष्णा म्हणत असते की म्हणजे तुम्हाला माझी काळजी वाटत नाही वय? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की अगं नको ती चर्चा का करत बसलीस? अगं तुला माहीत आहे ना उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि आजच्या दिवशी तुला पुरावा गोळा करून दाखवायचा आहे की तू निर्दोष आहेस, त्यामुळे तुझ्याकडे काही तास उरले आहेत, उगाचच्या उगाच वेळ वाया घालू नकोस. समोर संकट आले तरी नको त्या गोष्टी सुचतात आणि उत्तर शोधण्याचा तर काही पत्ताच नाही, बरोबर ना? तेव्हा कृष्णा म्हणत असते की अहो दुष्यंत सरकार. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो का अजूनही वेळ वाया घालतीयस? माहिती आहे ना तुला आज जर पुरावे नाही शोधले तर काय होईल, तरी सुद्धा वेळ वाया घालवतीयस. तेव्हा कृष्णा म्हणत असते की दुष्यंत सरकार, म्या स्वतःला सिद्ध करणार की तुम्ही काय बी काळजी करू नका, म्या तुम्हाला खरं सांगायलोय, मी चोरी मारी कशाला करू, म्या हे समज का करू? दुष्यंत कृष्णाचं हे बोलणं ऐकून तिथून जात असतो. दुष्यंत जात असतो तेव्हा कृष्णा त्याला थांबवते आणि म्हणते दुष्यंत सरकार, तुम्ही जे म्हणाला होतं ते बरोबर निघालं. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की मी काय म्हणालो होतो आणि काय बरोबर निघालं? अहो तेव्हा कृष्णा म्हणत असते की अहो दुष्यंत सरकार, विसरलात वय? तुम्ही म्हणाला होतात ना सेम साडी नेसलेली बाई असल आणि तेच निघालं. हो, माझ्यासारखी सेम साडी नेसली होती. त्यावर कृ दुष्यंत म्हणतो की काय सेम साडी नेसलेली बाई निघाली? नक्की कृष्णा तुला खात्री आहे का? त्यावर कृष्णा म्हणते व्हय.
दुष्यंत तिथून निघून जातो. कृष्णा त्याला आवाज देत असते पण तो काही थांबत नाही. कृष्णा देवी आईजवळ हात जोडत म्हणत असते, देवी आई तूच माझ्या आता पाठीशी उभी राहा. तू माझं सौभाग्य वाचव आणि मला या घरातून बाहेर पडण्याची वेळ सुद्धा आणू नकोस. हे सगळं तुझ्या हातात आहे बघ. तर इकडे दुष्यंत काहीतरी शोधत असतो पण दुष्यंतला काही सापडत नसतं. सदा ही नोटीस करतो आणि विचारतो, दुष्यंत सरकार तुम्ही काय शोधालात? मला सांगा, मी हुडकून देतो. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की त्या दिवशी कृष्णाला साडी आणली होती त्याचं बिल मला पाहिजे होतं. तेव्हा सदा ते बिल आणून देतो. तेव्हा दुष्यंत विचारतो की हे तेच बिल आहे का, तुला नक्की खात्री आहे ना? तेव्हा सदा म्हणत असतो की नक्की दुष्यंत सरकार, ही त्याच साडीचं बिल आहे आणि ती साडी म्याच आणायला गेलतो ना हो. दुष्यंत म्हणत असतो की चला आता मला कृष्णाची मदत करता येईल. दुष्यंत बाहेर येतो आणि पाहतो तर काय, तिथे कृष्णा नसते. दुष्यंत विचार करत असतो की चला हे एकदा का साडीचं बिल कृष्णाला दिलं की तिला या संकटातून बाहेर पडता येईल. पण कृष्णाने या सगळ्याचा चुकीचा अर्थ घेतला तर? तर इकडे कृष्णा कुर्लीतून आंघोळ करून बाहेर आलेली असते. तर दुष्यंत विचार करत असतो की जर कृष्णाला मी हे सांगितलं तर तिला काही वेगळं तर वाटणार नाही ना? पण कृष्णापर्यंत काही झालं तरी मला हे बिल पोचवावं लागेल. तर इकडे भक्ती कृष्णाकडे आलेली असते. त्यावर कृष्णा म्हणत असते की अरे भावा, तू अजून बी इथंच थांबलीस व्हय? तेव्हा भक्ती म्हणते, कृष्णे तुला एकटीला सोडून म्या कशी जाईन? हे बघ, म्या तुझ्यासाठी चटणी भाकर करून आणलीये. हे चटणी भाकर दोन घास खा म्हणजे तुला बरं वाटेल. त्यावर कृष्णा म्हणत असते की नग भावा. त्यावर भक्ती म्हणत असते की नग म्हणजे कृष्णे तुला कळायला लागलंय का? का काल मिरच्या खाऊन तुझं पोट भरलं? त्यानंतर भक्ती विचारत असते की मग कृष्णे तू काय करायचं ठरवलंय स्वतःला निर्दोष ठरवण्यासाठी? त्यावर कृष्णा म्हणत असते की मी आता ठरवलंय, ज्या देवी आईने मला ह्यात अडकवलंय ना त्या देवी आईच्याच सरळ पायावर मी डोकं ठेवणार आहे. आता तिलाच मी साकडं घालणार आहे की मलाच तू या सगळ्यातून बाहेर काढ म्हणून. आणि माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे, माझी देवी आई मला ह्यातून सगळं ह्यातून तीच. भक्ती म्हणते चल मी बी तुझ्यासोबत येते असं म्हणून दोघीही आता मंदिराच्या बाहेर आलेली असते. तर तिथे असलेली लोक आता कृष्णा आणि भक्तीला गाठतात. एक बाई कृष्णाला म्हणत असते की काय ग कृष्णे, तुला देवी समोर येताना लाज वाटत नाही का ग? आधी देवीच्या गळ्यातील सगळे दागिने लुटले, चोरले आणि आता देवापाशी यायचं नाटक करतेय. काय तर म्हणे दर्शन घ्यायचंय, कशापायी करायला लागलीस करायलीस हेच वाटत नाही का ग? त्यावर भक्ती खूप चिडते. भक्ती म्हणते काकू काय बोलायला तुमचं तुम्हाला तरी कळायलंय का? माझी कृष्णी शकत नाही तुम्हाला ठाव आहे नव? त्यावर ती बाई म्हणत असते की समध्या गावानी बघितलं हिला, तरी बी तू तुझ्याच बहिणीची बाजू घेणार होय? स्वतःला निर्दोष करायला वेळ किती कमी राहिलाय ते ठाव आहे नव? गावातल्या बाया म्हणत असतात की कृष्णे तुला ठाव आहे नव, स्वतःला निर्दोष सिद्ध करायला फक्त काही तास उरले आहेत. त्यावर कृष्णा म्हणत असते की वय वय हाय की माझ्या ठाव, मला स्वतःला निर्दोष करायचं आहे हे माझ्या चांगलंच ध्यानात आहे आणि मला तशी खात्री बी आहे, मी स्वतःला सिद्ध करणार म्हणजे करणारच. आणि राहिला प्रश्न माझा देवी आईच्या देवळात जाण्याचा. तर मनाने आणि श्रद्धेने देवी आईला कुठं बी बसून साद घातली तर ती देवी आईच्यापर्यंत नक्कीच पोचते. म्या देवी आईला इथनं हाक मारणार आणि मला खात्री बी आहे ती मला माझं फळ नक्कीच देणार. आणि एकदा का तुम्हा सगळ्यांना पटलं की म्या चोरी केली नाही, मग तुम्ही सगळ्यांनी मला स्वतःच्या पायाने बघा, माझा विश्वास आहे. कृष्णाने हे बोलल्यावर गावातल्या कुणाचा बी कृष्णावर विश्वास पटलेला नसतो. सगळे गावकरी तिथून निघून जातात. कृष्णा देवी आईच्या घुमटाकडे बघत म्हणत असते की देवी आई, आज दिवाळ सण आहे आणि समधीकडे आज रोषणाई आहे, समधीकडं रोषणाई आहे. समधी लोक तुला दागदागिन्यांनी मढवतात. आजच्या दिवशी समधी माणसं तुझी पूजा करतात आणि आजच्याच दिवशी तू अशी लंकेची पार्वती बनून गेली आहेस आणि आजच्याच दिवशी तुझा दागदागिना तुझ्या जवळ नाही. देवी आई, आजच्या दिवशी तू माझ्या पाठीशी उभी राह बघ. आणि ज्याने कुणी हे सगळं केलंय, ज्याने कुणी तुझं स्त्रीधन चोरून नेलंय, त्या नराधमाला मला शोधण्याची ताकद दे आई. आणि या समध्यातनं मला कसं बाहेर काढायचं आता तेच तूच बघ बाई. देवी आई, तू मला अशी वाट दाव की मी ज्याच्यातून बाहेर पडन आणि या समध्या पेचातनं जी कुणी मला बाहेर काढू शकते ती तू. ती कृष्णा प्रार्थना करते. मग भक्तीसुद्धा प्रार्थना करत असते, देवी आई, माझ्या कृष्णीच्या पाठीमागं उभी राहा बघ, नाहीतर गावातली लोक कृष्णीला वालीत टाकतील बघ. तेव्हा कृष्णा गुडघ्यावर बसते आणि म्हणत असते की गावातली लोक जरी मला वालीत टाकलं तरी तरी बी म्या हे सौभाग्याचं लेणं नाही उतरवणार, कारण मला ठाव आहे दुष्यंत सरकार मला त्यांची बायको मानित नाही, तरी बी म्या पूर्ण प्रयत्न करणार आमचा नाता टिकविण्याचा. तर भक्तीसुद्धा प्रार्थना करत असते की माझ्या कृष्णीचं समद चांगलं होऊ दे, माझ्या कृष्णीच्या पाठीमागं उभी राहा. आज पावतर तिनं कुठलं बी काम चुकीचं केलं नाही आणि जर तू माझ्या कृष्णीच्या पाठीशी उभी राहिली, तिचं समद व्यवस्थित झालं तर म्या पाच सवासण्या बोलवीन तुला खायला घालीन बघ. त्याचबरोबर कृष्णा प्रार्थना करत असते की आई, मार्ग दाव मला, मला ह्या समद्यातून बाहेर काढ, ह्या समद्यात फकस्त मला तुझाच आधार आहे बघ. तू नसशील तर मी काही बी करू शकत नाही. मला ह्या डोरल्याचे आण आहे मला, म्या तुझ्याशी खरं बोलायलोय, मला खरंच माझ्या गळ्यातून हे डोरलं नाही काढायचं बघ. तुला तर ठाव आहे ना, हे एका बाईसाठी किती महत्वाचं आहे तुला ठाव आहे नव. मला स्वतःला सिद्ध करावं लागल तेव्हाच कुठं समध्या गोष्टी माझ्या हातात येतील बघ. आणि म्या स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करू, मला काय बी कळाना झालंय. देवी आई, मला मार्गी दाव. देवी आई गुडघ्यावर आलेली असते. तितक्यात एक मुलगी तिथे येते आणि कृष्णाकडे एक चिठ्ठी देते आणि म्हणते, कृष्णाताई, ही चिठ्ठी तुझ्यासाठी, हे घे. ती मुलगी म्हणते, ताई तुला मदत हवी होती ना? तर ती मुलगी रस्त्याने जात होती तेव्हा ती दुष्यंतकडे आली आणि दुष्यंतला म्हणाली की दादा, तुला कोणाला तरी निरोप द्यायचा आहे ना?
तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की हे तुला कसं कळलं ग? तेव्हा ती मुलगी म्हणत असते की दादा, तुझ्या हातातल्या चिठ्ठीमुळं कळलं. तेव्हा दुष्यंत ती चिठ्ठी कृष्णाला द्यायला सांगतो. आता ती चिठ्ठी कृष्णा भक्तीला देते आणि हे धर म्हणते. तेवढ्यात ती पुढे बघते तर ती मुलगी तिथून गायब झालेली असते. त्यावर कृष्णा आणि भक्ती म्हणतात, अगं ही पोर गेली कुठं? आताच तर इथं होती ना व. भक्ती आणि कृष्णा आता आजूबाजूला बघतात पण त्यांना काही ती मुलगी दिसत नसते. त्यावेळी भक्ती म्हणत असते की अगं कुमारिकेच्या रूपात येऊन चक्क देवी आईनेच तुझी मदत केली बघ. त्यावर कृष्णा म्हणत असते की अगं भावा, पण त्या चिठ्ठीत नेमकं काय आहे ते बघ तरी. तेव्हा भक्ती ती चिठ्ठी बघत असते. त्यात लिहिलेलं असतं की सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायचं असेल, सगळ्या पेचातून सुटायचं असेल तर मग त्या साडीच्या दुकानात जा. ज्या साडीच्या दुकानातून कृष्णाने साडी घेतली त्याच दुकानातून त्या बाईने सुद्धा साडी घेतली असेल. त्यामुळे तुम्हाला त्या दुकानातून त्या बाईची सगळी माहिती मिळून जाईल. त्यामुळे सो तुम्ही त्या दुकानात जा आणि तोच तुमच्यासाठी सगळ्यात मोठा पुरावा ठरेल. त्यावेळी कृष्णा भक्तीला म्हणते, चल की भावा दुकानात, आता माझं घोडा मैदान फार लांब नाही राहिलं. आता भक्ती देवी आईजवळ हात जोडत म्हणत असते की देवी आई, आता समद तुझ्या हातात आहे बघ, समद कसं चांगलं होऊ दे, समद काही माझ्या बहिणीला मिळू दे. तेव्हा कृष्णा ही हात जोडून म्हणत असते की आई, तूच मला मार्गी दावलास, मार्ग दावलास बघ, नीट करतो ते. तर त्यानंतर कृष्णा तिथून दुकानात जायला निघते आणि भक्ती घरी जायला निघते. त्यावेळी दुष्यंत सुद्धा मंदिरात आलेला असतो. तोही हात जोडून म्हणत असतो की कृष्णा, तू निर्दोष होतीस हे मला माहीत होतं, पण तुला निर्दोष अख्ख्या गावासमोर सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठीच मी तुला ही चिठ्ठी मिळवून दिली आहे. पण देवी आई देवी आई आता सगळं तुझ्या हातात आहे, मला ह्या सगळ्यातून निर्दोष सोडव. मला खात्री आहे कृष्णाने ह्या सगळ्यातलं काही बी केलं नसणार, त्यामुळे देवी आई तू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहा. तर इकडे आता बाळजाबाई सदाला सांगत असते की त्या कृष्णेचं समद सामान बाहेर आणून ठेव. सांगितलं ना समद, एक फाटका रुमाल बी तिचा आतमध्ये राहिला नाही पाहिजे. त्यावर सदा म्हणतो, वही वहिनी साहेब, असं म्हणून सदा कृष्णेचं सगळं सामान बाहेर आणून ठेवत असतो. त्यानंतर आता आढळराव सुद्धा तिथे येतात आणि ते बाळजाबाईला म्हणत असतात का म्हणत असतात की काय हो हे काय ही कसली घाई, घाई करावी पण एवढी, अव कृष्णा येईल की घरला. त्यावर बाळजाबाई म्हणते, मला माहितीये ती नाही यायची, म्हणून जी कामं सायंकाळी करायची ती आताच मी वेळ वाचवण्यासाठी करतेय. आता ती तुमची लाडकी सून अ आमची नाही, फक्त तुमची, आणि ती तुमची लाडकी सून मला म्हणणार बाळजाबाई तुम्ही जी शिक्षा द्याल ती मला मंजूर आहे, मग म्या काय करणार हे तुम्हासनी तर ठाव आहे. तेव्हा आढळराव म्हणतात, काय असतं ना, घरची स्त्री म्हणजे घरची लक्ष्मी असते. आणि आढळराव बाळजाबाईला उद्देशून म्हणतात, आणि ती कशी बी असली तरी ती घर सोडून नाही जात, आणि कृष्णा तर ह्या घरची आणि दुष्यंतच्या आयुष्याची लक्ष्मी आहे, त्यामुळे कृष्णा कधी बी कुठं बी जाणार नाही, समजलं नव्ह तुम्हासनी. त्यावर बाळजाबाई म्हणतात, बघू की नक्की काय घडतं, बघूयाच की. आढळराव म्हणतात, मला पूर्ण खात्री आहे कृष्णाने काही बी केलं नाही आणि ती स्वतःला सिद्ध बी करणार. तेव्हा बाळजाबाई म्हणत असते की ती स्वतःला सिद्ध नाही करू शकणार, काय बी केलं तरी तिला हे जमू शकणार नाही. तर बाळजाबाई आढळराव दोघेही बोलत असतात आणि सदाने त्याचं काम चोख केलेलं असतं.
कृष्णीचं समद सामान बाहेर आणून ठेवलेलं असतं. तिथे आता भक्ती येते. भक्ती म्हणते, बाळजाबाई हे समद काय? त्यावर बाळजाबाई म्हणते, अगं मला ठाव हाय, तुझ्या बहिणीचं हे समद सामान असं बाहेर बघून तुला लई दुःख झालं असेल बघ. पर मी आता काय करू? माझे हात बी आता दगडाखाली आलेत नव्ह. मी आज पावतर कधी बी न्याय न करता नाही वागले. मग आज अचानक मी आज न्याय नाही केला तर लोकांसनी वाईट वाटेल की. हे बघ कृष्णी, तुझी बहन हाय, मला ठाव हाय, पण ती माझ्या घरची सून हाय म्हणून मी त्याला मी तिला पाठीशी घालन असा अर्थ होत नाही वय होत नाही नव्ह. त्यावर भक्ती म्हण, पाठीशी घालायची काही बी गरज नाही. कृष्णी आता पुरावे आणायलाच गेली आहे. ज्या बाईनं कृष्णासारखी साडी घालून दागिनं चोरलं होतं नव्ह, आता कृष्णा गेलीये त्याच बाईला हुडकाया. आमासनी ना कृष्णाने ज्या ज्या दुकानातून साडी घेतली होती त्या साडीच्या दुकानातलं बिल घावलं नव्ह. आता आम्ही ठरवलं, कृष्णा ज्या दुकानातून साडी घेतली त्या दुकानात ती जाणार आणि सेम साडी कुणी घेतली हे पाहणार. हे ऐकून तर आढळरावांना खूपच आनंद झालेला असतो, तर बाळजाबाईला खूप टेन्शन आलेलं असतं. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, गावकरी सगळेजण कृष्णाची वाट बघत असतात. तर कृष्णा इकडे दुकानात आलेली असते. त्यावेळी दुकानाचे मालक सांगतात की नाही नाही, आमच्या इथं ह्या रंगाची साडी कुणी बी घेतली नव्हती, आता फक्त तुम्हीच ही साडी घेतली होती. तर इकडे बाळजाबाई गावकऱ्यांना म्हणत असते की आज इथं खरं तर कृष्णाने सम सगळ्यात आधी इथं हजर असायला हवं होतं, पण कृष्णा इथं हाजीर नाही झाली. ह्याचाच अर्थ असा होतो की कृष्णाला इथं हजर व्हायचं नव्हतं, म्हणून आम्ही त्यासनी अशी सजा देत आहोत की. तेवढ्यातच आता कृष्णा तिथे आलेली असते. आता कृष्णा मागून म्हणत असते की थांब. सगळेजण आता मागे बघतात. आता बाळजाबाईंना कृष्णाला पाहून तर खूपच टेन्शन आलेलं असतं. तर जयकांत आणि बाकीच्या समध्यांच्या तोंडावरचा रंगच उडतो. तर भक्तीला तर खूपच आनंद झालेला असतो. त्याचबरोबर आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत जाईल आणि सपू सगळ्या व्हिडिओंचा आनंद तुम्हाला उत्तम पद्धतीने घेता येईल.